तरुणांना अज्ञात कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याची घटना शुक्रवारी घडली. त्यांना डोक्याला व सर्वांगात जखम झाली आहे. त्यांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. याबाबत अधिक माहिती नातेवाईकांनी माध्यमाशी बोलताना दिली.
माझं नाव, माझ्या मुलाचं काल ना दोघांचं, ते संदीपचं आणि माझ्या मुलाचं काल कशावरनं भांडण झालं मला माहीत नाही. मग आज मिटवा मिटवीला आम्ही गेलतो, खरं त्यांना मी भेटले नाही. आमचं बहिणीचं पोरगं म्हणलं सगळं मिटलं आहे मावशी, राहू दे म्हणला. मग अचानक त्यांना 2 वाजता त्यांना बोलवून ह्यांनी मारहाण, कोयत्यांनी, तलवारी त्यांच्यापाशी, परत लाकडं, रॉड, सळे, हां 20-25 पोरं येऊन मारले साहेब. आमचं कोण दखल घेतलं नाही. मी पडल्यावर लहान लेकरू येऊन मला सांगितलं की तुमचं पोरं रक्तानी रंबाळ झाले, झोपले तिथं म्हणल्यावर मी घेऊन आले. डायरेक्ट मी इथंच आणले शिवीलला. मग आमचं उपचारच चालू नव्हतं आता पुत्र.
अच्छा, काय कशामुळे मारहाण झाली?
कशामुळे ते माहीतच नाही साहेब आम्हाला.
काय पैशाचं?
पैशाबद्दल काही नाही. मित्रामध्ये आता कशामुळे झालं ते बी मला माहीत नाही नीट.
किती वाजता झाले?
हे 2:30 वाजता झाले.
नाही नाही, 2:45 वाजता.
2:30 वाजता झाले. आम्ही
किती जण होते सगळे?
त्यांनी 15-20 जण होते. त्यांनी दोघं भाऊ, त्यांनी बाहेरचे लोक आणलेले, रिक्षा तर भरून आणलेले.
कशाने मारहाण केली?
हे रॉड, परत सळे, पैप, लाकडं आणि परश्या.
पाईप, मारलं.
हे मार कोणाकोणाला?
कुमार बनपट्टे आणि हे सागर पवार.
तुमची आता मागणी काय पोलीस प्रशासन?
आम्हाला ना मागणी ना आमचे न्याय पाहिजे आम्हाला.
न्याय भेटो गरीब.
न्याय पाहिजे, माझ्या पोरांचं न्याय पाहिजे. आज मारणारे ना हे आबू बनपट्टे आणि संदीप बनपट्टे.
समोरचे व्यक्ती कोण आहे मारणारे?
त्यांनी पैशाच्या जोरावर
त्यांनी पैशाच्या त्यांना हे आहे सर, कलाप आहेत दोन दोन. मग त्यांनी याचबडी धंदा करतात, दारू धंदा आहे. मग त्यांनी पैशाच्या जीवावर सगळं उड्या मारतात. आम्ही गरीब कुठून आणणार पैसे? मग ते पोलिस बी त्यांच्याकडनं बोलतात, पैसे खाऊन बोलतात, जावा मावशी मिटलं जावा म्हणतात. मग आम्ही पोलिसाकडे गेलोच नाही. मग आम्हाला न्याय पाहिजे माझ्या लेकरांना. आज त्याच्या लहान लहान लेकरं आहे, आज मेलं असलं तर आम्ही कुणाचं धरायचं? हां, आम्हाला पोलिस कधीच दखल घेतच नाही. आमचं गरिबांचं न्यायच भेटत नाही आम्हाला.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.